नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीत असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी एक मोठी अतिशय आनंदाची बातमी आहे. गेल्या काही महिन्यातील महागाईच्या वाढलेल्या पातळीमुळे या गटांचे आर्थिक भार वाढले होते. त्यांना आता दिलासा मिळाला आहे, कारण केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्ता आणि महागाई सवलत मध्ये चार टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या एका टक्केवारी म्हणून दिला जातो. हा भत्ता त्यांच्या राहणीमानावरील महागाईचा परिणाम कमी करण्यासाठी दिला जात असतो. राहणीमानाच्या खर्चाच्या निर्देशांकातील बदलानुसार हा भत्ता सामान्यतः प्रत्येक सहा महिन्यांनी समायोजित केला जात असतो. केवळ केंद्र सरकारचे कर्मचारीच नव्हे तर निवृत्ती वेतनधारकांना देखील या वाढीचा लाभ हा मिळत असतो. त्यांना महागाई सवलत म्हणजेच डी आर मध्ये चार टक्के वाढ मिळणार आहे. महागाई सवलत ही निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या राहणीमानावरील महागाईच्या परिणामाची भरपाई करण्यासाठी हे दिली जात असते. केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की या वाढीमुळे राज्याच्या तिजोरीवर प्रतिवर्षी बारा लाख आठशे अडुसष्ट पॉईंट बहात्तर कोटी एवढा खर्च येईल. देशभरातील एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख निवृत्ती वेतनधारक या वाढीचा लाभ घेतील. ही वाढ महागाईच्या वाढत्या पातळीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक भारावर उपाय म्हणून केली गेली आहे. गेल्या वर्षभरात महागाईची पातळी नोंदणीय प्रमाणात वाढली आहे. उत्पादनांच्या किमती आणि सेवांच्या दरांमध्येही मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्ती वेतनधारकाच्या खर्चाचा भार हलका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. काही कर्मचाऱ्यांनी तर असे सांगितले की ही वाढ महागाईचा सामना करण्यासाठी अतिशय महत्त्वाची होती, तर काहींनी असे मत व्यक्त केले की वाढीचे प्रमाण अधिक असावे. एकूणच ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्ती वेतनधारकाच्या अडचणींना काही प्रमाणात का होईना दिलासा देणारी आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. विशेषज्ञांच्या मते महागाईची पातळी वाढली की काही महिन्यांमध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारकडून महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत पुढील वाढीची अपेक्षा केली जात आहे. सध्याची वाढ ही केवळ प्रारंभिक पाऊल असून भविष्यात आणखी पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा.